नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. शरद पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा का म्हटले जाते त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. कोजागिरी पौर्णिमा जी अश्विन महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते, ही हिंदू संस्कृतीत विशेष स्थान देणारी पौर्णिमा आहे. या रात्री चंद्र पूर्ण तेजस्वी आणि गोलाकार दिसतो, ज्यामुळे या रात्रीला कोजागिरी, कोण जागे आहे असे नाव पडले आहे. पौराणिक कथेनुसार या रात्री लक्ष्मी देवी पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि जे कोणी जागे राहून तिची पूजा करतात त्यांच्यावर ती कृपा करते. या रात्री जागरण आणि पूजा करण्याची प्रथा आहे, ज्यामुळे संपत्ती आणि समृद्धी दोन्ही प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. अश्विन पौर्णिमेला कोजागिरी म्हणतात कारण या दिवशी रात्री उत्तरात्री लक्ष्मी देवी पृथ्वीवर फिरत येऊन को जागरती म्हणजे कोण जागत आहे असे विचारते आणि जो जागत असतो त्याला ती आशीर्वाद देते. को जागरती या संस्कृत शब्दाच्या आधारावर या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असे नाव मिळाले. आता मी तुम्हाला सांगते कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व. या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. देवी लक्ष्मी कोजागिरीच्या रात्री पृथ्वीवर भ्रमण करते आणि कोण जागे आहे असे विचारते. या दिवशी घराला स्वच्छ करून दीप प्रज्वलन करून दुधाला आटवून त्यात सुके मेवे चारोळ्या घालून रात्री चंद्राच्या प्रकाशात ठेवतात, जेणेकरून चंद्रमाची अमृत किरणं त्यात पडतील. कोजागिरी व्रताच्या रात्री लक्ष्मी देवीची पूजा करून मखाणा व बताशाचा प्रसाद वाटला जातो. या रात्री कवडी खेळल्या जातात. या कवडी समुद्रातून उगम पावतात असे मानले जाते. तसेच लोक मातीच्या भांड्यात पाणी भरून ते गच्चीवर ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी या पाण्याने आंघोळ करतात. असे मानले जाते की असे केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.